Welcome, मी हर्षाली, स्वागत करते तुमचं हॅपी लाईफमध्ये. आणि आज आम्ही आलो आहोत अंमळनेर येथे, जो जळगाव जिल्ह्यातील खूप मोठा तालुका आहे आणि अंमळनेर हे प्रसिद्ध आहे इथल्या मंगळग्रह देवाच्या मंदिरासाठी, जी अख्ख्या भारतामध्ये फक्त दोनच ठिकाणी आहेत, एक अंमळनेर येथे आणि दुसरं आहे ते कोलकात्यामध्ये. तर या मंदिरात जाण्यासाठी इथे बाहेर भली मोठी लाईन लागली होती दुकानांची. आणि याची स्पेशालिटी म्हणजे या देवाला वाहताना एक लाल वस्त्र, मसूरची डाळ, दोन नारळ आणि थोडासा गूळ असं हे वाहण्याचं पूजेचं सामान आहे. तर हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे, जे अतिशय सुंदर आणि स्वच्छ आहे. मंदिराचा संपूर्ण परिसर आणि बाहेर तुम्ही फोटोमध्ये पाहिलं असेल, तिथे लिहिले होतं की नॉर्मल कपड्यांशिवाय वेगळी कसली कपडे असलेल्यांना मंदिरामध्ये एंट्री दिली जाणार नाही, असं हे बाहेरच लिहिलं होतं ऑलरेडी. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आहे, भरपूर झाडे लावण्यात आलेली आहेत इथे आणि सगळी छान अशी स्वच्छताही आहे इथे. त्यानंतर ही लाईनने इथे पुढे गेल्यानंतर इथे पाय धुण्यासाठी थोडीशी जागा आहे, म्हणजे अगदी पाय धुवून स्वच्छ करून मगच मंदिरामध्ये प्रवेश आहे. इथे भरपूर अशी गर्दी आहे. हे असं एक दालन आहे की जिथं ज्या लोकांचे मंगळाचे दोष असतात ज्यांच्या कुंडलीमध्ये, त्या दोषाचं निवारण करण्यासाठी तिथे पूजा केली जाते. आणि हे आहे मंदिर, जिथे व्हिडिओ आणि फोटो काढण्याला सध्या तरी मनाई होती, त्यामुळे आम्ही दुरून फोटो काढले. अतिशय सुंदर मंदिर आहे आणि खूप छान रांगोळी काढलेली होती बाहेर आणि फुलांनी पण खूप छान असं सजवलेलं होतं, डेकोरेशन केलं होतं. खूप छान आहे आणि दर्शन घेऊन अतिशय छान वाटलं मनाला. तुम्ही पाहू शकता फोटोंमध्ये. गर्दी थोडी कमी झाल्यानंतर आम्ही इथे थोडंसं फोटो वगैरे काढले, कारण तसे तर इथे फोटो काढायला सक्त मनाई असं बोर्ड लिहिला होता, पण तेवढ्यातून आम्ही थोडेसे फोटो काढून घेतले. ह्या इथल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पूर्ण असे पाण्याचे फवारे थोडे वरून सोडले होते, जेणेकरून खूप उकाडा जाणवू नये. त्यानंतर या मंदिरामध्येच हे एक त्रिशूलात्मक कालभैरव चं मंदिर आहे, ज्या मंदिराचं एकदम छोटंसं मंदिर आहे आणि मंदिराचे आकारच असं त्रिशूलासारखं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान बघायला वाटतं आणि एकदम सुंदर आहे. ही त्यांची मूर्ती आहे, कालभैरव, भैरवी माता आणि कालभैरव भगवान. आजूबाजूला सगळा परिसर आहे तो अगदी वृक्षमय आहे. सगळी छोटी छोटी मोठी मोठी भरपूर अशी झाडे आहेत. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे आणि इथे समोर तुम्ही पाहू शकता एक मोठा असा वटवृक्ष आहे आणि त्याच्या खालीच बाजूला हे स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे. एक छोटंसं मंदिर आहे एकच, पण हे स्वयंभू असल्यामुळे हे जरा जास्त प्रसिद्ध आहे. त्यानंतर इथे एक कॅन्टीन पण आहे, जिथून तुम्हाला खायला मिळू शकते किंवा तुम्ही इथे डबे आणले असतील ते बसून जेवू शकता. बसण्याची भरपूर अशी व्यवस्था केलेली आहे. सोबत कॅन्टीन आहे, पण सध्या तरी तिथे भरपूर गर्दी होती.
अशा पद्धतीने हा सगळा मोठाच्या मोठा असा परिसर आहे. त्यानंतर इथल्या तळ्यामध्ये ही छान अशी भगवान शिवा परिवाराची अशी मूर्ती आहे. अतिशय सुंदर दिसते. ही संगमरवराची मूर्ती आहे आणि ह्याच्या बाजूलाच आजूबाजूला तळे आहे आणि ह्या तळ्यामध्ये खूप छान अशी हे कमळाची फुलं आहेत आणि जी अजिबात तोडली चालत नाहीत, ती अजिबात तोडून मिळणार नाही तसं तिथं ऑलरेडी बोर्ड लिहिला होता. पण हे पाहण्यासाठी खूप सुंदर वाटतं, खूप छान आहे. हा सगळा संपूर्ण परिसरच खूप छान आहे. जर का तुम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये आला असेल तर या ठिकाणाला नक्की आवर्जून भेट द्या. हे मंदिर खूप छान आहे आणि दर्शन घेतल्यानंतरसुद्धा अतिशय प्रसन्न वाटतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.